राज्यात केंद्रात सत्ता नाही, तुमच्याकडे पद नाही, मग नगरपालिकेचे जर समजा तुमचे उमेदवार निवडून आले, तुमचे सर्व पॅनल आला, तर विकास कसा कराल तुम्ही? निधी कुठून आणणार?
मी जरी माझ्याकडे कुठलंही पद नसताना मी काही काम करू शकतो.
का गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्तीला शरद गावित सपोर्ट करत आहे, त्यांचं नेतृत्व करत आहे, यावर काय बोलाल?
नगरसेवक बनवलं, उपनगराध्यक्ष बनवलं. आता तेव्हा आता तुम्हाला तो दारूवाला दिसतो, तेव्हा काही तो दूध विकत होता का?
2013मध्ये जी निवडणूक झाली होती त्यावेळेस तुमचे उमेदवार, 3 उमेदवार राष्ट्रवादीचे, तुम्ही त्याकाळी राष्ट्रवादीमध्ये होते, 3 उमेदवार निवडून आले होते, त्या काळी तुम्ही काय केले Navapur नगरपालिकेसाठी?
तर पर्यटन खात्यामधून मी पैसे आणले, मरीमातेसाठी आणले, ईदगासाठी आणले, ख्रिश्चन बांधवांसाठी आपण वाकीपाड्यालाही आणून दिले आणि बोर करून दिले.
जिल्हा विकास आघाडी निवडून आल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन होईल असं देखील विरोधक म्हणतात. दादा,
मी कुठल्या पार्टीच्या स्टेजवर आजपर्यंत गेलो नाही.
विधानसभेमध्ये Navapur शहरामध्ये तुम्हाला मतदान कमी मिळालं, त्या मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी तुम्ही जिल्हा विकास आघाडीचं नेतृत्व करत आहे का?
खरं म्हणजे या शहराचा विकास करायचा आहे. माझे होत राहील हो, पण या शहराचे काय, या Navapurला जुनापूर करून टाकलं आहे.
शरद गावित गुंड प्रवृत्तीचा आहे, दादागिरी करतो, यावर काय बोलाल तुम्ही?
माझ्यावर जर मी गुंड असतो तर एखादी गुन्हा दाखल झाली असती, एखादी तक्रार राहिली असती.
शरद गावित बाहेरचा पार्सल आहे, यांना बाहेरच पाठवा असंही बोललं जातं.
हे बघा, मी ह्या मतदारसंघातला आहे आणि जे सांगणारे आहे ना त्यांच्यापेक्षा मी 35,000 पुढे आहे.
तुमचं इथं घर आहे का?
मी गरीब माणूस आहे हो, मी बेघर आहे Navapurमध्ये. आता तुम्ही विश्वास भाऊला निवडून देतील लोक तर मला निश्चितच राहणं इथे उचित होईल, पूर्ण खात्री आहे.
जर समजा तुमचा नगराध्यक्ष निवडून आला, मग लोकांनी जायचं कुठं? गुजरातला?
ते गुजरातला थोडी राहतील, ते येतील ना.
बर
ही तात्पुरती त्यांनी मलमपट्टी केलेली आहे धमकवण्यासाठी, येतील.
बर. Navapur नगरपालिकेची निवडणूक सुरू झालेली आहे. सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, नेते प्रचाराला लागलेले आहेत. आपल्याकडे जिल्हा विकास आघाडीचे उमेदवार विश्वास बडोगे यांना गुजरात पोलिसांनी अटक केल्यानंतर त्यांचं अपक्ष पॅनलचं जिल्हा विकास आघाडीचं नेतृत्व हे माजी आमदार शरद गावित करत आहात आणि शरददादा ते नेतृत्व कशा पद्धतीने हँडल करत आहेत, विश्वासभाऊ गेल्याने त्यांना काय आव्हानं आली ते आपण जाणून घेणार आहोत. दादा, जिल्हा विकास आघाडीचे उमेदवार विश्वास भाऊ यांना गुजरात पोलिसांनी अटक केलेली आहे, त्यानंतर संपूर्ण धुरा तुमच्यावर आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कशा पद्धतीने निवडणूक हाताळत आहात?
विश्वासभाऊ जरी नसले तरी कार्यकर्ते आणि जे जनमत आहे ते विश्वास भाऊच्या बाजूने असल्यामुळे अडचण येते असे आम्हाला काही वाटत नाही.
बरं. Navapur नगरपालिकेचा विकास करण्यासाठी तुम्ही काही रणनीती तयार केली का?
मतदारांना माहिती आहे आणि जनतेलाही माहिती आहे. आम्ही निघालो आहे विकासाचे विजन घेऊन आणि या शहराची कायापालट करायची असेल तर जिल्हा विकास आघाडी हीच करू शकते, हे लोकांना माहिती आहे. कारण मी मागच्या काळामध्ये आमदार असताना खूप मोठ्या प्रमाणात निधी आणून दिला. मुसलमान समाजासाठी ईदग्यासाठी मी जवळजवळ 1-1.5 कोटी रुपये आणून दिले. तिथलं सुशोभीकरण असेल, तिथे चांगली व्यवस्था व्हायला पाहिजे नमाज पठणासाठी, अशा पद्धतीने त्या समाजासाठी मी ते काम केलं. त्याच्यानंतर आपण आपलं हिंदूचं देवस्थान आहे मरीमाता, तिथेही मी सुशोभीकरण्यासाठी मोठा एक चांगला हाल व्हायला पाहिजे, अशा चांगल्या कामासाठी मी तिथेही 1-1.5 कोटी रुपये उपलब्ध करून दिले होते. असे मागे पाण्याच्याही तेव्हा बराचसा अडचण येत होते उन्हाळ्यामध्ये, तर मी माझ्या निधीतून या गावासाठी एक किंवा दोनच दिवसात आम्ही 40 बोर टाकले गावात आणि त्यांना चांगलं पाणी लागलं. बोर अजूनपर्यंत ते सुरू चालू आहे, लोकांना त्याची पाण्याची व्यवस्था झालेली आहे.
बरं दादा, आता तुमच्याकडे कुठलंही पद नाही आणि जिल्हा विकास आघाडी हे अपक्ष आहे, राज्यात केंद्रात सत्ता नाही, तुमच्याकडे पद नाही, मग नगरपालिकेचे जर समजा तुमचे उमेदवार निवडून आले, तुमचे सर्व पॅनल आलं, तर विकास कसा कराल तुम्ही? निधी कुठून आणाल?
हे बघा, मी जरी माझ्याकडे कुठलंही पद नसताना मी काही काम करू शकतो. मागच्याच्या मागच्या वर्षी मी Navapur शहरासाठी DPTCमधून 4 ते 5 कोटी रुपये रस्त्यांसाठी आणले. त्याच्यानंतर इथे जे पंचायत समितीचे ऑफिस झालेलं आहे ते मी मंजूर करून आणले आहे, त्याच्यासाठी 5 कोटी आणले आणि तिथे आपण निवासस्थान करत आहे अजून, ते 10 कोटी रुपयाचे निवासस्थान आहे. त्याच्यानंतर रेस्ट हाऊस पाहिजे, चांगलं सुसज्ज असं रेस्ट हाऊस पाहिजे या शहरासाठी, तर गव्हर्नमेंट रेस्ट हाऊससाठी आपण जवळजवळ 5 कोटी रुपये मंजूर करून आणले. बांधकाम विभागाला ऑफिस नव्हतं, ते ऑफिस आपण 1.5 ते 2 कोटी त्यासाठी ऑफिससाठी आणलं. त्याच्यानंतर तिथे बांधकाम विभागाचे कर्मचारी राहायला पाहिजे व्यवस्थित तिथे, त्यांच्यासाठी आपण त्यांच्यासाठी निवासस्थानासाठी 2 ते 3 कोटी रुपये आणले. अशा प्रकारे आपल्याला सत्ता नसताना आपण कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपण हे पैसे आणून गावाच्या शहराचा विकास करू शकतो. त्याच्यानंतर आपण जे ते डाळमिल आहे त्याच्या बाजूला तो ब्रिज चाललेला आहे, तो जवळजवळ 8.5 कोटीचा ब्रिज आहे आणि तो बांधकाम विभागामधून आम्ही तो मंजूर करून आणला आणि त्याचं काम आता चाललेलं आहे.
काँग्रेस म्हणतं आम्ही केलं.
काँग्रेस म्हणतं आम्ही केलं. काँग्रेस जेव्हा होतं तेव्हा काँग्रेसचे जे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे त्यांनी त्याला स्टे दिलेला होता आणि तो स्टे तेव्हा त्याची प्राईज होती 5 का 5.5 कोटी होती आणि ते रिवाईज करून आपण 7.5-8 कोटीचा करून आणलेला आहे. ते आम्ही केलेला आहे.
म्हणजे पुलाचा पाठपुरावा तुम्ही केला असं म्हणा. बरं दादा, तुमच्या दृष्टीने Navapur शहर स्मार्ट कसं होईल आणि कशा पद्धतीने तुम्ही तयारी कराल त्याच्यासाठी?
आम्ही त्यासाठी आमची पूर्ण रणनीती तयार आहे. गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असतील, रस्त्यांचे असतील, DP road असतील, गटार असतील, पाईपलाईन असतील, हे सर्व आम्ही प्लॅन केलेलं आहे. त्या पद्धतीने गावाच्या आम्ही जवळजवळ विकासाचा आराखडा तयार केलेला आहे.
दादा, तुम्ही जिल्हा विकास आघाडीचं नेतृत्व करत आहात. विरोधक नेहमी तुमच्यावरती टीका करत आहे की एका गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्तीला शरद गावित सपोर्ट करत आहे, त्यांचं नेतृत्व करत आहे, यावर काय बोलाल?
हे बघा, गुन्हेगारीच्या प्रवृत्तीचा तो माणूस नाही, तो स्वभावाने चांगला आहे, लोकांना घेऊन चालणारा माणूस आहे. आणि तुम्हाला सांगतो मी, 2017मध्ये जेव्हा ह्या पालिकेचे निवडणूक लागलं तेव्हा काँग्रेस पक्षाने भरत गावित तेव्हा काँग्रेस पक्षात होते, शिरीष नाईक होते, सोबत होते ते, त्या दोघांनी मिळून त्याला तिकीट दिलं भाऊंना आणि भाऊंना वार्ड क्रमांक 10मधून निवडून आणलं, नगरसेवक बनवलं, उपनगराध्यक्ष बनवलं. आता तेव्हा आता तुम्हाला तो दारूवाला दिसतो, तेव्हा काही तो दूध विकत होता का? हा, असं म्हणजे तुम्हाला विरोध केला म्हणजे त्याला काहीतरी नावं ठेवायचे. मागच्या काळामध्ये नरेंद्र नगराळे माझा उमेदवार होता, राष्ट्रवादीचा उमेदवार होता, त्यांचा आम्ही प्रचार करत होतो. तुम्ही त्या प्रचारामध्ये त्या नरेंद्र नगराळेला काय बोलवत होते सभेमध्ये? पोरींना पळवण्यात याचा हात असतो, पोरींच्या मागे मुलांना लावतो, अशा वेगवेगळ्या घाणेरड्या त्यांना उपमा देत होते. आणि आता ते मांडीला लावून बसतात. आता ते कुठले वॉशिंग पावडरने धुवून टाकलं त्यांना आणि मग ते पांढरे झाले.
बरोबर. भरत गावितांचा आता सध्या प्रचारामध्ये लाडकी बहीण योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये भरत गावितांचा मोठा हात आहे, असा तर त्यांचा प्रचाराचा प्रमुख मुद्दा आहे, यावर काय बोलाल?
हे बघा, भरतभाऊ जरी सांगत असतील लाडकी बहिणीचा मी या तालुक्याचे अध्यक्ष आहे, तो लाडकी बहिणीचा नकली भाऊ आहे. कारण लाडकी बहिणीचा फॉर्म भरत असताना ते ऑनलाईन फॉर्म भरत असतात, ऑनलाईन ते मंजूर झालेले आहे आणि पैसे त्यांच्या खात्यावर पडतात. भरत भाऊचा संबंध कुठे येतो?
बरोबर. दुसरी गोष्ट दादा, काँग्रेसचे आमदार आहेत शिरीष कुमार नाईक, त्यांनी Navapur शहरासाठी कोट्यावधीचा निधी आणलेला आहे, रस्ते, पथदिवे, मंदिर सुशोभीकरण केलेलं आहे, पण त्यांना त्याची प्रसिद्धी देता आली नाही म्हणून आम्ही मागे पडलो असं आमदार म्हणतात, यावर काय बोलाल?
हे बघा, कुठल्याही ते विरोधी सत्तेत न होते आणि सत्तेत होते तरी त्यांना ते जमलं नाही आणि ते जे म्हणजे खोट्या वल्गना करतात हे काही बरोबर नाही, हे जनतेला माहिती आहे.
बरं. काँग्रेसचं असं म्हणणं आहे, काँग्रेसवरती विरोधक आरोप करताय की काँग्रेसने विकास केला नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की 3.5 वर्ष प्रशासक असल्यामुळे सत्ताधारी पक्षानेच विकास केला नाही तर काँग्रेसचा याच्यामध्ये काही बोलणं योग्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, ही नगरपालिका 1982पासून स्थापन झालेली आहे. तेव्हापासून कोणाकोणाची सत्ता होती, कोण कोण नगराध्यक्ष होतं, तेव्हा कोण नेते होते, हे जनतेला माहिती आहे ना. त्याच्यामुळे जनतेला सांगायची गरज नाही.
बरं दादा, 2017 पूर्वीची 2013मध्ये जी निवडणूक झाली होती त्यावेळेस तुमचे उमेदवार, 3 उमेदवार राष्ट्रवादीचे, तुम्ही त्या काळी राष्ट्रवादीमध्ये होते, 3 उमेदवार निवडून आले होते. त्या काळी तुम्ही काय केले Navapur नगरपालिकेसाठी?
हे बघा, जेव्हा नगरपालिकेचे काम करत असताना जर गावाचा खरंच विकास करायचा असेल तर नगरपालिका स्वतःच्या ताब्यात पाहिजे. कारण कुठलाही कामाचा प्रस्ताव तयार करायचा असेल तर नगरपालिकेचा ठराव लागतो.
बरं.
आणि तेव्हा मी असताना नगरपालिकेच्या विरोधी पार्टीकडे नगरपालिका होती, तरीही मी तुम्हाला सांगितलं पर्यटन खात्यामधून मी पैसे आणले, मरीमातेसाठी आणले, ईदगासाठी आणले, ख्रिश्चन बांधवांसाठी आपण वाकीपाड्यालाही आणून दिले आणि बोर करून दिले. बोर करताना मला अक्षरशः घेराव घालावा लागला होता नगरशिववर आणि तेव्हा मला तो ठराव दिला होता त्याने. अशा पद्धतीने विकास कामाला हे आडपाटे आणत होते, अडचणी आणत होते, त्याच्यामुळे तेवढंच आपल्याला जास्तीचा विकास करता आला नाही. जर आमच्याकडे सत्ता दिली तर केव्हाही ठराव घेऊन आम्ही कुठल्याही कामाला विकास करण्यासाठी आम्हाला कोणी थांबवू शकत नाही.
दादा, तुमचे जिल्हा विकास आघाडीचे उमेदवारांना अटक झाली आहे, हा राजकीय मुद्दा विरोधक पार्टी करता आहे आणि याचा काही परिणाम निवडणुकीमध्ये होऊ शकतो का? काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, हे जे षडयंत्र रचलं गेलेलं आहे हे तात्पुरतं स्वरूपाचे आहे. आणि कसं आहे, काल परवा भाऊसाहेब बोलले सभेमध्ये 25,000च्या बक्षीस होतं. मग विश्वास भाऊ बडोगे हे 3-4 वर्षापासून धंदा करत नाही, त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नाही आणि तो बक्षीस दिलं आणि ते त्यांनी फॉर्म भरला तेव्हाच त्याला कसं उचललं गेलं. याला कुठेतरी लिंकअप होत आहे ना, त्याच्यामुळे हे सर्व पायाखालची वाळू सरकायला लागली, म्हणून हे सर्व धंदे चालू झालेले आहे यांचे, की कुठेही कोणाला गरीब माणसाला दाबायचं आणि दाबून कुठेतरी त्याला अडवणूक करायची आणि त्याच्यामुळे आम्हाला मतं भेटतील, आमचा विजय होईल, हे चुकीचे ग्रह आहेत त्यांच्या मनातलं. हे त्यांनी काढून टाकायला पाहिजे. हे जनतेला पूर्ण जाणीव आहे. आणि भाऊ जरी मध्ये असला तरी भाऊ लोकांच्या हृदयात आहे, त्याच्यामुळे भाऊचा विजय निश्चित आहे.
बरं. जिल्हा विकास आघाडी निवडून आल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन होईल असं देखील विरोधक म्हणतात दादा.
असं काही मला वाटत नाही.
विरोधकांचं तेच म्हणणं आहे की कुठंतरी जाऊन एका पक्षामध्ये विलीन होणं आणि नंतर सर्व नेतृत्व विजयकुमार गावित, शरद गावित, हिना गावित याचं नेतृत्व करतील नवापूरचं.
नाही नाही, मी तर 10 वर्षापासून अपक्ष लढत आहे. मी कुठल्या पार्टीच्या स्टेजवर आजपर्यंत गेलो नाही.
बरं दादा, एक महत्त्वाचा प्रश्न आहे. विधानसभेमध्ये Navapur शहरामध्ये तुम्हाला मतदान कमी मिळालं, त्या मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी तुम्ही जिल्हा विकास आघाडीचं नेतृत्व करत आहे का?
नाही नाही, मला खरं म्हणजे या शहराचा विकास करायचा आहे. माझे होत राहील हो, पण या शहराचे काय, या नवापूरला जुनापूर करून टाकलं आहे. आणि ते आपल्याला कुठलं काय, कोण म्हणतं सिंगापूर, कोण म्हणतं बारामती, आपल्याला नवापूरला Navapur बनवायचं. त्यासाठी आमची ही काळपात चाललेली आहे.
बरं दादा. दादा, एक महत्त्वाचा विषय आहे. शिरपूर, दोंडाईचा, Nandurbar हे शहर स्मार्ट झालेली आहे, Navapur का झालं नाही? काय वाटतं तुम्हाला?
हेच प्रस्थापितांचे कारनामे, त्याच्यामुळे हे गावाचा विकास झालेला नाही.
बरं
कुठलाही काम झालं त्या टक्केवारीत वाढ. आज बघा तुम्ही ठेकेदार किती नाराज आहे. ठेकेदारांना काही धमक्या येतात, हात तोडू पाय तोडू. त्याच्यामुळे हे सर्व जनता नाराज आहे. जनतेलाही माहिती आहे कोण धमकी देतो, कोण दादागिरी करतो आणि माझ्यावर खोटे नाटे आरोप लावतात. शरद गावित दादागिरी करतो. बघा, मी इथे कितीतरी 15-20 वर्ष व्हायला आले आहे. मी ह्या शहरात कोणाला फोनवर नाही, समोरासमोरही नाही, कोणाला कुठे मी बोललेलो नाही. मी 3दा हारलो तरी मी कोणाला फोन करून दमबाजी नाही केली.
बरं बरं. तुमचा विधानसभामध्ये पराभव झाल्यानंतर बरेच कार्यकर्ते नाराज झाले होते. त्यांचं म्हणणं असं होतं, शरददादा कमबॅक व्हायला पाहिजे. मग पालिकेत कमबॅक झाले आहेत तुम्ही आता आणि शहराचा विकास करणार ना तुम्ही, कशा पद्धतीने करणार?
हो, तेच आपल्याला सांगितलं, आम्ही विकासाचे विजन घेऊन निघालेलो आहे आणि आमचं शहराचं मॉडेल बनवायचं आहे, एक स्मार्ट सिटी बनवायचं आहे. त्या दृष्टीने आम्ही हे काम करणार.
पालिकेत जर तुमची सत्ता आली दादा, सर्वात महत्त्वाचं काम तुम्ही कशाला प्राधान्य देणार सर्वात आधी?
हे बघा, साध्या इथे मुताऱ्या पण नाही. ठीक आहे, आपलं शहरामध्ये राहणाऱ्यांना धकून जातो, पण काही लोक खेड्यावरून रोज बाजाराला येतात, माणसं येतात, महिला येतात, त्यांना लघुशंकेला जागा नाही हो.
बरं दादा, Navapur शहराला 5 आदिवासी वस्त्या आहेत. आदिवासींचा विकास अजून Navapur परिसरामध्ये झालेला नाही असं देखील बोललं जातं. तर आदिवासींसाठी, दलितांसाठी, अल्पसंख्याकांसाठी अशी काही योजना आखली आहे का तुम्ही काही?
हे बघा, आदिवासी दलित असतील आणि इतर मागासलेलं असतात, त्यांचे स्पेशल खातं आहे आणि त्या खात्यामधून त्या समाजाला निधी मोठ्या प्रमाणात देता येतो आणि त्याच्यामुळे त्यांचा विकास करणं एवढं अवघड नाही. कारण करणारा पाहिजे, इच्छा पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे. इच्छा असली तर सर्व काम होऊ शकतं.
बरं.
दादा, तुम्ही नेहमी सभेमध्ये चष्मा लावून राहता. चष्मा लावण्याचं कारण काय दादा?
चांगलं दिसतं ना चष्मा. कारण काय आहे, माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे 14 तारखेला सुरतमध्ये आणि त्याच्यामुळे मला डॉक्टरने फिरायला नाही सांगितलं होतं.
बरं. हां, हां. बरं.
पण हे इलेक्शन लागलं, आचारसंहिता लागून गेली, आपले उमेदवार उभे करायचे, नगराध्यक्षाचे उमेदवार हे करायचे, त्याच्यामुळे थोडा मला त्रास होईल म्हणून डॉक्टरांनी सांगितलं आहे, म्हणून मी थोडा हा काळा चष्मा घालतो.
बरं, बरं. दादा, विश्वास बडोगे यांना गुजरातमध्ये अटक झाल्यानंतर जे उमेदवार उभे आहे पालिकेच्या सदस्यासाठी, त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं, आता काय होणार, कसं होणार, तर त्यांना कशा पद्धतीने तुम्ही हाताळत आहात?
नाही नाही, आम्ही सांगितलं ना, कॅप्टन जरी आऊट झाला तरी कोच आहे आणि कोच काय करतं हे भरत गावितांना चांगलं माहिती आहे.
बरं. बरं. भरत गावित म्हणतात की कोच खेळत नाही, फक्त मार्गदर्शन करतो.
आमचं हे कोच आहे ना, भरत गावितांना माहिती आहे. सुगर डोकऱ्या कारखान्याचे इलेक्शन झालं होतं ना, तर भरत गावित तेव्हा उभा होता आमच्या पॅनलमध्ये, तेव्हा त्याचा कोच मीच होतो आणि त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे की कोच काय करू शकतो असं.
बरं. त्यांनी व्हाईस कप्तान आहे गोरख गडरी यांच्यावर देखील त्यांनी आरोप केलेला आहे.
हां, व्हाईस कॅप्टन हे त्यांच्या जे काय पराक्रम केलेले आहे त्याचा रिझल्ट 3 तारखेला दिसेल त्यांना.
बरोबर. त्यांनी ज्या पद्धतीने तुमच्या उमेदवाराला विरोधक असतील किंवा कोणत्या पद्धतीने जर अटकवलेलं आहे, तुम्ही बी काही विरोधकांना अटकवण्याची रणनीती तयार केली आहे काही?
नाही हो, आमची वृत्ती नाही ती. आमची वृत्ती जे राजकारण आहे ते राजकारण त्या पद्धतीने खेळायला पाहिजे. अशा खालच्या थराला जाऊन हे आम्ही कधी कोणाचे वाईट केलेले नाही. तो विरोधक असेल तरी आम्ही विरोधकांनाही म्हणजे कधी आम्ही त्रास देत नाही.
बरं.
आणि जर त्रास द्यायला निघालो ना तर बघा, आम्ही ज्याच्या बाजार मांडू शकतो ना त्याचा आम्ही बाजार बी उठवू शकतो.
बरोबर. दादा, तुमच्यावर विरोधक आरोप करतात, शरद गावित गुंड प्रवृत्तीचा आहे, दादागिरी करतो, यावर काय बोलाल तुम्ही?
हे बघा, 15-16 वर्ष झाले इथे मी राजकारण करत आहे. माझ्यावर जर मी गुंड असतो तर एखाद गुन्हा दाखल झाली असती, एखादी तक्रार राहिली असती.
बरं.
आणि जे विरोधक आहे त्यांचे मला अनुभव कमी आहे, त्याच्यापेक्षा शहरातील नगरवासिकांना खूप मोठा अनुभव आहे. हे लोक कसे बोलतात, अहो हे जर आम्हाला चॅलेंज करतील ना तर आमच्याकडे त्यांच्या कॅसेट आहे की हे कुठल्या पद्धतीने बोलतात ते, त्यांचे व्हॉइस रेकॉर्डिंग ठेवलेले आहे आम्ही.
बरं.
हो,
शरद गावित बाहेरचं पार्सल आहे, यांना बाहेरच पाठवा असंही बोललं जातं.
हे बघा, मी ह्या मतदारसंघातला आहे आणि जे सांगणारे आहे ना त्यांच्यापेक्षा मी 35,000 पुढे आहे.
बरं.
हां,
दादा, तुम्ही 15 वर्षापासून नवापूरमध्ये राजकारण करत आहात. तुमचं इथं घर आहे का?
मी गरीब माणूस आहे हो, मी बेघर आहे नवापूरमध्ये. आता तुम्ही विश्वास भाऊला निवडून देतील लोक तर मला निश्चितच राहणं इथे उचित होईल.
बरं दादा, तुम्हाला हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो Navapur. Navapur पालिकेमध्ये काही अपवाद वगळता इथं काँग्रेसचीच सत्ता राहिली आहे. तर काँग्रेसचे आमदार शिरीषकुमार नाईक, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे भरत गावित हे यांचं तुम्हाला आव्हान वाटतं का निवडणुकीत?
मला तरी वाटत नाही, कारण ही लढाई लोकांची जनमताची आहे आणि ती प्रस्थापितांच्या विरोधातली आहे. त्याच्यामुळे मला काही असं वाटत नाही.
बरं दादा, तुमचे जे जिल्हा विकास आघाडीचं पॅनल आहे, किती उमेदवार निवडून येतील, काय सांगाल तुम्ही?
23च्या 23 आणि एक नगराध्यक्षाच्या 24 पूर्ण येतील आमचे, पूर्ण खात्री आहे मला.
जर समजा तुमचा नगराध्यक्ष निवडून आला, मग लोकांनी जायचं कुठं? गुजरातला?
आहे ना, आम्ही आहे ना. नगराध्यक्ष काही कायम तिथे गुजरातला थोडी राहतील, ते येतील ना.
बरं
हां, ही तात्पुरती त्यांनी मलमपट्टी केलेली आहे धमकवण्यासाठी.
बरं.
येतील, भांबरणार नाही, माघारी करतील लोक. जे काय विरोधकाची पायाखालची वाळू सरकली ना, त्याच्यामुळे हे लफडे चालू झालेले आहे.
विरोधक नेहमी भाषणांमध्ये हाच मुद्दा फोकस करता आहे की विश्वास बडोगेंना भेटण्यासाठी तुम्ही तुरुंगात जाल का, गुजरातला जाल का, तो साधा तुम्हाला भेटू शकणार नाही, 6-6 महिने तुरुंगात राहतो, असं देखील बोललं जातं दादा.
नाही नाही, ते आता बघा, ते हे षडयंत्र आहे. भाऊ लवकरच बाहेर येतील ना.
बर
हां, आणि भाऊंना खात्री आहे म्हणून भाऊ उभे राहिले ना.
बर बर
हां, त्याच्यामुळे ते त्यांनी त्यांची फिकर करू नये, त्यांनी त्यांची फिकर करावी, जनतेची फिकर आम्ही करू.
बर बर.
हो.
बघू शकतो आपण माजी आमदार शरद गावित दादा आपल्यासोबत होते. त्यांनी सांगितलं जिल्हा विकास आघाडीचे उमेदवारांना जरी अटक झाली असली तरी त्यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढवली जाणार आहे आणि त्यांचे सर्व उमेदवार निवडून येतील असं देखील म्हटलं आहे. जे आहे प्रश्न उपस्थित केले त्याला देखील त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आणि त्यांची जेव्हा नगरपालिकेमध्ये सत्ता नसताना जेव्हा उमेदवार 3 किंवा 4 उमेदवार निवडून आल्यावर देखील त्यांनी विविध विभागातून निधी आणून Navapur शहराचा विकास केल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आता येत्या निवडणुकीमध्ये जिल्हा विकास आघाडीला किती यश मिळतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. Nilesh Patil, Navapur Express News, Navapur.